नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण खूप महत्त्वाची अपडेट आलेली आहे. कापसाच्या भावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे आणि कोणत्या कारणांमुळे सुधारणा होणार आहे. सध्या कापसाचा वापर देखील वाढलेला आहे. CCCI बाजारात कापूस खरेदीला उतरलेला आहे. मागील आठवड्यापर्यंत कापसात ओलावा जास्त होता, पावसात भिजलेला कापूस होता, त्यामुळे गुणवत्ता कमी होती. हा कापूस CCCIने खरेदी केला नाही, त्यामुळे हा कापूस शेतकऱ्यांना खुल्या बाजारात विकल्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. पण आता कापसातील ओलावा कमी झाला, बाजारात येणाऱ्या कापसाची गुणवत्ताही चांगली आहे, त्यामुळे कापसाच्या भावात सुधारणा देखील दिसून आली आहे. CCCI खरेदी देखील सुरू झाली, म्हणजेच गुणवत्तेच्या कापसाला 7521 रुपये हमीभावाचा आधार आहे. यंदा देशातील उत्पादन कमी झाले, मागणी मात्र टिकून आहे. उत्पादन नेमके किती कमी झाले हे सध्या तरी स्पष्ट झालेले नाही, पण यंदा भारतावर कापूस आयात करण्यावर वेळ आली आहे. भारत आयात वाढवेल तेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारातही दरवाढीला मदत होईल. बाजारातील ही परिस्थिती लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी कापूस विक्रीचे नियोजन करणे आवश्यक आहे. सध्या कापूस बाजारात काही अफवा पसरवल्या जात आहे, पण कापसाला हमीभावाचा आधार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी हमीभावाच्या खाली कापसाची विक्री टाळावी. पुढच्या काळात कापूस भावात सुधारणा होण्याला पोषक स्थिती आहे. बाजारातील परिस्थितीवरून तसे संकेत मिळत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी कापसाची विक्री ही टप्प्याटप्प्याने करावी तरच फायदेशीर राहील, असं मत देखील कापूस अभ्यासकांनी व्यक्त केलेलं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.